नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस ताई यांच्यासाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आपण ज्या प्रोत्साहन भत्त्याची, ज्या मानधनाची आपण आतुरतेने वाट पाहत असतो, त्याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण जीआर आपल्या समोर आलेला आहे. दिनांक बघा या जीआरची, 25 जुलै 2025चा हा जीआर आहे आणि सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वपूर्ण हा जीआर आहे. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा आणि अंगणवाडी संदर्भात, फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन योग्य आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यावेळेस तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करता, त्यावेळेस तुम्हाला प्रत्येक येणारे व्हिडिओही सर्वात अगोदर पाहता येणार आहे. तर बघा, जीआर काय आहे हे जाणून घ्या. बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत हा जीआर आलेला आहे. 25 जुलैला महिला व बालविकास विभागाकडून हा जीआर काढण्यात आलेला आहे आणि अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे. बघा, ऑक्टोबर 2024पासून आपलं मानधन फक्त वाढवलं गेलं, परंतु आपल्याला प्रोत्साहन भत्ता जो ॲड केलेला प्रोत्साहन भत्ता आहे सेविकेंना 2000 व मदतनीसांना 1000, तो अजूनही कोणालाही भेटलेला नाही आहे. तर त्याच्या संदर्भात हा जीआर आलेला आहे. तर या जीआरमध्ये काय म्हटलेलं आहे हे सर्व सविस्तरपणे जाणून घेऊया. तर बघा, शासन निर्णय काय झालेला आहे तो जाणून घेऊया. बघा, आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीमध्ये निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकेंचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अप्पर सचिव यांच्या अध्यक्षतेखाली 2 जून 2017 रोजी बैठक आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी सर्व खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. 2 नंबरचा ऑप्शन बघा, सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका मदतनीस यांचे माहे जुलै 2025 या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1मध्ये प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक 2मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक 4मध्ये दर्शवल्यानुसार एकूण 253.31 कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता दिलेली आहे. आणि तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय, 253.31 कोटी एवढा निधी हा अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या मानधन व प्रोत्साहन भत्त्यासाठी अदा करण्यात आलेला आहे. माहे जुलै बघा 2025मध्ये. आपण याच्या अगोदर किती जीआर पाहिले, परंतु या जीआरमध्ये फक्त प्रोत्साहन मानधनाचं बोलत होते, प्रोत्साहन भत्त्याचं कुणीसुद्धा सांगितलं नव्हतं. परंतु या जीआरमध्ये मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यात येणार आहे असं स्पष्ट त्यांनी इथं शासन निर्णयामध्ये नमूद केलेलं आहे.
आणि 29साठी बघा 253 कोटी एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजे या जुलै महिन्याचं बघा, आज जुलै महिना चालू आहे. जुलै महिन्याचं ज्यावेळेस जुलै महिना पूर्ण संपणार त्यावेळेस 1 ऑगस्ट की 1 ऑगस्ट ते 5 ऑगस्टच्या दरम्यान आपलं मानधन हे आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि मानधन जमा होताच आपलं प्रोत्साहन भत्तासुद्धा त्याच्यामध्ये जमा होणार आहे. आणि 3 नंबरचा ऑप्शन बघा, आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कार्यवाही करावी, तसेच केंद्र हिश्श्याचा निधी प्राप्त करून घेण्याच्या अनुषंगाने केंद्र शासनाकडे पाठपुरावा करा असं देखील इथं म्हटलेलं आहे. भरपूर मला ताईंनी कमेंट केली की मला हा GR पाहिजे. ताईंनो, GR हा शेअर करता येत असतो, परंतु त्यासाठी व्हॉट्सअपचा नंबर लागतो. तुम्हाला जर हा GR पाहायचा असेल तर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtragovernment.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा GR पाहू शकताय. आणि महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने हा GR काढण्यात आलेला आहे. खूप महत्त्वपूर्ण हा GR आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई या GRची आतुरतेने वाट पाहत होत्या, कारण की ऑक्टोबर 2024 पासून आपलं मानधन वाढवलं, प्रोत्साहन भत्ता त्याच्यामध्ये ॲड केला, परंतु अंगणवाडी प्रत्यक्षात मात्र अंगणवाडी सेविका मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता हा दिला गेला नव्हता. परंतु जुलै 2025 पासून GRमध्ये नमूद केल्याप्रमाणे जुलै 2025 पासून अंगणवाडी सेविका मदतनीस यांना मानधन व प्रोत्साहन भत्ता हा जमा होणार आहे असं इथं म्हटलेलं आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा, कारण की अंगणवाडी सेविका मदतनीस यांना आता मानधन आणि प्रोत्साहन भत्ता हे एकत्रितरित्या त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी सांगण्याचा महत्त्वाचा उद्देश एकच असतोय की तुम्हाला हा व्हिडिओ नंतर सर्च करून पाहण्यापेक्षा जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला हा व्हिडिओ सर्वात अगोदर दिसणार आहे, म्हणून सबस्क्राईब करायला सांगत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी लाईक करा. धन्यवाद.